संपूर्ण महाराष्ट्र आणि सातारा जिल्ह्यासह माण खटाव विधानसभा मतदारसंघात गेल्या 8 ते 10 दिवसापासून झालेली अतिवृष्टी व त्यानंतर आलेल्या पुरामुळे शेती, पिके तसेच घरांची पडझड, पशुधन तसेच रस्त्यांचे नुकसान व काही प्रमाणात इतर नुकसान झाले आहे. त्याच पार्श्वभूमीवर ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांनी कुळकजाई, मलवडी, भांडवली, आंधळी, टाकेवाडी, म्हसवड, पळशीसह इतर ठिकाणी अतिवृष्टी पाहणी दौरा करून शेतकरी व अतिवृष्टीमुळे पडझड झालेल्या घरातील नागरिकांच्या भेटी घेतल्या. या अतिवृष्टीमुळे गावोगावी शेती पिकांचे नुकसान झाले आहे, तर अनेक ठिकाणी दळणवळणासाठी महत्त्वाचे असलेले पूल वाहून गेले आहेत. त्यांच्या दुरुस्तीची सूचना मंत्री जयकुमार गोरे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. तसेच पळशी तालुका माण येथील नवनाथ पाटोळे यांचा माणगंगा नदीवरील बंधाऱ्यावरून पुराच्या पाण्यात पडून दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या निवासस्थानी भेट दिली व त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन करून राज्य शासनाकडून 4 लाख व केंद्र शासनाकडून 2 लाख मदत देण्याचे आश्वासन दिले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, अप्पर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने, मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वास सीद, जिल्हा कृषी अधीक्षक भाग्यश्री फरांदे, प्रांत अधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिर, मुख्याधिकारी सचिन माने, गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे, अधीक्षक अभियंता संतोष रोकडे, कार्यकारी अभियंता श्रीपाद जाधव, बांधकामासह शासनाच्या विविध विभागांचे अधिकारी कर्मचारी, माजी जिल्हा परिषद सदस्य अर्जुन काळे, संजय गांधी जिल्हा परिषद सदस्य श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव शिंदे, विलासराव देशमुख, किसन सस्ते, दहिवडी मंडल भाजपा अध्यक्ष गणेश सत्रे, म्हसवड मंडल अध्यक्ष प्रशांत गोरड, ग्रामपंचायत अधिकारी जाधव यांच्यासह अतिवृष्टी नुकसान पाहणी दौऱ्यातील गावचे ग्रामस्थ याप्रसंगी उपस्थित होते. परिस्थिती भयंकर असली तरी शेतकरी व नागरिकांनी खचून न जाता धैर्याने सामोरे जाण्याचे आवाहन यावेळी केले. अतिवृष्टीसारख्या अस्मानी संकटांमुळे झालेल्या शेती पीक व अन्य नुकसानीची मतदारसंघातील नागरिकांनी अधिकाधिक मदत मिळावी यासाठी तत्काळ पाठपुरावा केला असून त्वरित नुकसान भरपाई देण्याचे आदेश मंत्री जयकुमार गोरे यांनी प्रशासनाला दिले आहेत.
आता येऊन गेले, आता येऊन गेले चालेल.
हो, मी यवतमाळ राहतो. मुलं कुठं असतात? सांग.
आश्रम राहतात गोंधळी.
गोंधळी असतात. हा इथं असतो का? तो असेल काय मॅडम, प्रस्ताव केला तुम्ही?
हो सर, केला. आता PM आला की होऊन जाईल.
सगळी पूर्तता करून घ्या.
चालेल का, काळजी घ्या. बाकी शासनाकडून मदत करू आपण तुम्हाला. बाकी काय असेल अडचण तरी सांगा मला.
हो, चालेल सर.
हं? काय अडचण वाटली तर करा. बाकी शासन मदत तर होईल 4-5 लाख रुपयाची. चारचा आहे ना का?
चार चार.
चारचं होईल आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचे दोन आपण मागणी करतो, ते दोन होतील, सहा तर होऊन जाईल. बाकी काय अडचण आली तर सांगा.
चालेल चालेल.
हं? येऊ का ते?
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.